बुलढाणा: संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ बुलढाण्यात पाळण्यात आला कडकडीत बंद. सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या आणि मृत्यूनंतर झालेल्या विटंबनेच्या निषेधार्थ आज बुलढाणा शहर सर्वपक्षीय कडकडीत बंद पाळण्यात आलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी वाल्मिक कराड यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज बुलढाणा शहर कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची जी विकृत मनोवृत्तीच्या पद्धतीने हत्या करण्यात आली, समाज माध्यमावर आणि वृत्तपत्रात आलेले फोटो पाहून अत्यंत मन व्यथित झाले. अशा घटना आपल्या प्रगत सुसंस्कृत संतांची भूमी असलेल्या महाराष्ट्रात पुन्हा घडू नये यासाठी सर्वांनी एकत्र येऊन या गुन्हेगारी प्रवृत्तीचा नायनाट करणे अत्यंत आवश्यक आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ज्या पद्धतीने केली गेली त्या पद्धतीनं त्यांचे जे मारेकरी त्यांना कठोरची कठोर शिक्षा व्हावी याकरता आज बुलढाणा या शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व पक्षीयांनी आज बंदचा प्रतिसाद दिला आहे.
शांतताप्रिय महाराष्ट्रामध्ये या काळामध्ये ज्या घटना घडत आहे आणि त्याचाच कळस म्हणून संतोष देशमुख यांची अतिशय निर्घृण हत्या हा तर अगदी याचा कळस झालेला आहे. आणि अशा हे जे अत्याचारी वृत्ती, गुन्हेगारी वृत्ती या महाराष्ट्रात वाढते, ही वृत्ती संपवण्यासाठी जे महाराष्ट्राला आणि बुलढाणेकरांना आव्हान केलं आपण, त्या आव्हानाला सर्व नागरिकांनी शंभर टक्के उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन स्वयंस्फूर्तीने आपली दुकानं प्रतिष्ठानं बंद ठेवली, याबद्दल मी सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण महाराष्ट्रामध्ये सध्या पाहत आहोत, निर्दोष मरत आहे आणि गुन्हेगार रस्त्यावर मोकाट फिरत आहे. महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वाढते अन्याय, अत्याचार आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा वेगळ्या भाषेत या ठिकाणचे लोक हे समाजकंटक बोलत आहेत. आज ही एकदम दयनीय अवस्था आपल्या महाराष्ट्राची आणि सर्व शहरांची झालेली आहे. या गुंडगिरीला समूळ नष्ट करण्यासाठी, अन्याय अत्याचार नष्ट करण्यासाठी आज तमाम नागरिक, सर्वसामान्य जनता ही रस्त्यावर उतरून आज जे बंदचं आवाहन केलं सर्व पक्षांनी, सर्व समाजांनी, सर्व नागरिकांनी, या आव्हानाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत बुलढाणा शहर सुद्धा शंभर टक्के यशस्वीरित्या बंद ठेवण्यामध्ये सर्व नागरिकांनी सहभाग दाखविला. तमाम नागरिकांचे आम्ही सर्वजण आभार मानतो.
मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची जी अमानवी हत्या करण्यात आली, या हत्येचा निषेध नोंदविण्याकरिता आज सर्व पक्षीय बुलढाण्यातील जनतेने बंदचं आवाहन केलं होतं. या आव्हानाला शंभर टक्के प्रतिसाद देत देत उत्स्फूर्तपणे बुलढाण्यातील सुज्ञ नागरिकांनी आज कडकडीत बंद पाळला.
या बुलढाणेकरांचं मी शतश आभार व्यक्त करतो आणि अशा घटना रोखण्याकरिता सर्वांनी एकत्रित यावं, या यातील मारेकरी जे आहेत त्यांना फासावर लटकावं अशी मागणी आम्ही या ठिकाणी करणार केलेली आहे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.